वाढदिवशी लाख लाख शुभेच्छा देतो.
अरे काय भाई,
अरे, माझा नेता आला.
त्यांना लहानपणापासून फुले शाहू आंबेडकर बाबासाहेब या चळवळीचं आकर्षण झालेलं आहे. आमच्यासोबत नेहमी या आंदोलनात आणि स्वतःही ते हिरिरीने याच्यामध्ये भाग घेतात. आणि आज तुम्ही स्टेटस बघितल्यानंतर विचारलं की आपल्या भाऊंचा वाढदिवस आहे तर आपण जाऊया. मग आपण इथे त्यांच्या वाढदिवसात सहभागी आणि सेलिब्रेट करण्यासाठी इथं जमलो, त्याबद्दल तुमचा धन्यवाद आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आकाश भाऊ गवळी यांना मी जरा विनंती करतो की त्यांनी
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी भाऊच्याबद्दल जर बोलायचं गेलं तर भाऊला मी अनेक दिवसापासून ओळखतो, सर्व चांगला सहभाग आहे भाऊंचा. तसंच मी युवा संकल्प प्रतिष्ठान यांचा कार्याध्यक्ष म्हणून माझ्या मित्रपरिवाराकडून व माझ्या कुटुंबाकडून तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो.
चालू आम्हाला यांच्या जास्त चांगल्या तऱ्हेचे आशिषभाईंचे झाला. आशिषभाईंना प्रत्येक म्हणजे आमच्या कुठला कार्यक्रम असेल, त्यांना माहीत असेल तरी ते आवर्जून उपस्थित प्रत्येक कार्यक्रमाला. उदाहरणार्थ आता आपण बुद्धगयाचं जे आंदोलन केलेलं त्याच्यात चांगला सक्रिय भाग घेतला. माता रमाई जयंतीच्या वेळी त्यांना म्हणजे आंबेडकर चळवळीशी त्यांचं जसं आपण जसं एकत्र राहतो तसं ते कुठलाही असेल तर पुढाकार हमेशा घेतात आणि आपण कधी पण आवाज दिला तर हमेशा आपल्यासोबत राहतात आणि कायम सोबत राहू. आणि मी एवढंच तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्त तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही बुद्धाची प्रार्थना ठेवून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत. आणि वाढदिवसाच्या तुमच्या
आपले जे वडिलांचा जो आदर्श आहे तो घेऊन पुढे चाललेले आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये ते काम करत असले तरी आशिष घायवट यांचा सर्व जे फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणारे जे पक्ष आहेत त्यांना सक्रिय सहभाग कसा लाभन आणि आपण जे सगळे आज युवा टीम जमलेलो तर त्याच्यामध्ये ते आपल्याला योगदान देतील, आपल्यासोबत कायम पुढे राहतील. मी राहुल गांगुर्डे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द
भाई बोला.
द्या ना फक्त शुभेच्छा.
भाई बोला.
मी
त्याचबरोबर त्यांचे वडील अनिल घायवट हे आरपीमध्ये काम करत असल्यापासून आम्ही सोबत काम करत आहोत. लहानपणापासून त्यांना आम्ही बघत आलेलो आहे.
अनिल घायवटांना बघत त्यांच्यासोबत आम्ही काम करत असताना मी आशिषला बघत आलो आहे. आशिषने बरंच आमच्यासोबत काम केलं आहे आणि आता जसं नितीन भाईने सांगितलं, राजभाईने सांगितलं की त्यांनी कसे चळवळीला ते योगदान देतात, त्यांच्या पद्धतीने योगदान देतात. त्याचप्रमाणे त्यांनी यापुढे असंच योगदान देत राहावं, सोबत समाजाला घेऊन चालावं, समाजाच्यासाठी काम करावं, समाजाचं काम करत आपल्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक अशी उन्नती त्यांनी करावी. त्यासाठी मी युवा संकल्प प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
माझी मामी मीराबाई घायवट, इथूनच माझ्या राजकारणाला सुरुवात झाली या गल्लीपासून. आणि आम्ही सर्व मामे भाऊ, नाते भाऊ येतात, राज वाघमारे असेल, अनिल घायवट असेल आणि मी असेल, आम्ही सर्व एक उत्कर्ष मंडळाच्या पासून आम्ही जी सुरुवात केली, त्यानंतर विविध चळवळीत, विविध राजकीय क्षेत्रात आम्ही काम केलं. सखाराम मामांबरोबर आम्ही काम केलं. या ठिकाणी मामींबरोबर काम करत असताना या नगरामध्ये ज्या ज्या काही समस्या होत्या त्याचा सर्वात मोठा जर भाग असेल तर ते सखाराम घायवट असतील. जी पिढी होती त्यांच्यामुळं आम्ही घडलो. अनिल आणि आम्ही संघर्ष केला आणि त्याच्या विविध ठिकाणी आम्ही सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करत असतो. आता ही तिसरी पिढी या ठिकाणी उदयास आलेली आहे. सामाजिक चळवळीत त्यांना त्यांचं भान आहे. वडिलांचा वारसा खूप मोठा आहे, आजोबांचा वारसा खूप मोठा आहे. असाच हा वारसा आशिषनं पुढे न्यावा आणि सर्व अशा तरुणांना एकत्र करावं आणि हे फुले शाहू आंबेडकर चळवळ पुढे न्यावी आणि तुम्ही त्याचं नेतृत्व स्वीकारा पुढील काळामध्ये, अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि भरभरून आशीर्वाद देतो.
जय भीम. आंबेडकरी चळवळीचे सगळे कार्यकर्ते माझ्या वाढदिवसानिमित्त आले, सर्वांचे मनापासून आभार. एवढंच बोलतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ashish. Happy birthday to you.
त्याला चाल, त्याला आशिषला चाल.
नितीन भाऊ.
या, या.
ही वाली सिस्टम.
आर्यनच्या बर्थडेला हाच ठेव.
नाही, हात घ्या, असं नका करू.
अर्धा
एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, चालेल.